नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये मी अंजली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतो आहोत आवळा कँडी. मंडळी, आवळा हा अतिशय आरोग्यवर्धक म्हटला जातो आणि आपल्या आहारामध्ये आवळ्याचा समावेश असावा याच्यासाठी या काही पदार्थांच्या रेसिपीज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यातली आवळा कँडी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतो आहोत. अजून दोन रेसिपीज आहेत, अजून दोन पदार्थ आहेत जे आवळ्यापासून बनवतात, ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर या पद्धतीने बघा, मी आवळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तुमच्या लक्षात येईल की आवळ्याचा सीझन आत्ता सुरू झालेला आहे. कोकणामध्ये तुळशीची लग्न लागली आहेत आणि तुळशीच्या लग्नामध्ये आवळा ठेवला जातो तुळशीत. तर तेव्हा असं म्हणतात की आवळ्यात कावळो आणि चिचेत ढोर असं आमच्या कोकणामध्ये म्हटलं जातं. म्हणजे इथून आवळा आणि आपण चिंचा वगैरे खायला सुरुवात करतो, हा सीझन सुरू होतो. तर पहिल्यांदाच बाजारात मला आवळे मिळाले तसे मी लगेच घेऊन आले, कारण माझ्या लेकाला ह्या ज्या कँडी आहेत त्या खूप आवडतात. तर बघूया आपण कशा बनवतो आहे कँडी. तर त्याच्यासाठी बघा, मी पहिल्यांदा आवळे धुवून स्वच्छ उकडून घेतलेत. उकडून झाल्यानंतर ह्याचे जे आहेत ते मी तुकडे करून घेणार आहेत. अशा प्रकारे या पद्धतीने याचे तुकडे करायचे आहेत. हे करावे लागत नाहीत, मुद्दाम कापावे लागणार नाहीत. आवळ्याच्या ज्या शिरा असतात तिथे आपोआपच उकडल्यानंतर थोडं थोडं कट तयार होतो, तिथेच फक्त कट करून हे काढून घ्यायचे आहेत. आणि लक्षात घ्या, हे काप जे मी तयार करते ते थोडेसे मोठे ठेवलेत, एकदम बारीक नाही करायचे आहेत, कारण हे आपल्याला सुकवायचे आहेत, वाळवायचे आहेत. तर वाळल्यानंतर ते एकदम पातळ होऊन जातील. त्याच्यामुळे काय करायचं, थोडेसे जाडसर काप हे काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने बघा, सगळ्या आवळ्यांचे काप मी करून घेतलेत. अशा प्रकारे हे काप करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण साखर मिक्स करणार आहोत. साखर जी आहे ते मी मिक्सरला लावून घेतली आहे. डायरेक्ट साखर लावली तर ती व्यवस्थित लागणार नाही, थोडा वेळ जास्त जाईल. तर त्याच्यामुळे काय केलं आहे, मी पिठी साखर करून घेतली आहे. आता ही जी साखर आहे ती याला लावायची आहे. साखरेचं प्रमाण काय आहे तर असं प्रमाण असं सांगता नाही येणार, गोड झालं पाहिजे. आपण जी कँडी बनवतोय ती गोड व्हायला हवी या हे लक्षात घेऊन त्या अंदाजाने साखर घालायची आहे. जास्त झाली म्हणून काही फरक पडत नाही, उलट छान गोडच लागतात कँडी. तर असं जसं मी दाखवलं, एक साधारण अंदाजे आवळे आहेत त्याच्या अंदाजाने ही साखर मी घालून घेतली आहे. या पद्धतीने बघा अशी मिक्स करून घ्यायची छान. आणि मिक्स करून झाल्यानंतर हे जे आपण साखर लावलेला हा जो आवळा आहे तो आपण असाच ठेवून द्यायचा आहे. बघा, मला थोडीशी साखर कमी वाटली ना म्हणून मी अजून थोडी घालते आहे. या पद्धतीने थोडीशी अजून साखर घालून मी हे पुन्हा एकदा ढवळून घेते. हे मिक्स करून झाल्यानंतर हे आपण जवळजवळ तीन ते चार रात्री असंच याला साखर लावून ठेवून द्यायचं आहे. तर थोडीशी लांबणारी प्रोसेस आहे, तीन ते चार दिवस याला लागतात. तर या पद्धतीने मी असंच झाकून ठेवणार आहे. आणि आता झाली आहे सकाळ. दुसऱ्या दिवशीच्या सकाळी बघितलं तर तुमच्या लक्षात येईल बघा, साखर जी होती ती पूर्ण विरघळलेली आहे. आवळा जो आहे तो अजून मऊ नाही झाला आहे, कारण पहिलाच दिवस आहे. याच पद्धतीने हे असं थोडंसं ढवळायचं आहे आणि रोज एकदा तरी किमान असं ढवळून तीन ते चार दिवस असंच हा आवळा पाण्यात ठेवून द्यायचा आहे. तर या पद्धतीने चार दिवस तरी हे मी ठेवलं आहे.
आणि चार दिवसानंतर उघडल्यानंतर लक्षात येईल की आवळ्याचा जी कापा आपण केलेली होती ती कट करताना जेवढी होती त्याच्यापेक्षा थोडीशी आवळलेली दिसतील, लहान झालेली दिसतील. हे बघा, तर या पद्धतीने आता हे पाणी मी गाळून घेते. म्हणजे हे जे पाणी आहे ना याच्यामध्ये साखरेचा पाक आहे आणि आवळ्याचाही त्याच्यामुळे आवळ्याचंही सत्व आहे, त्याच्यामुळे हे पाणी जे आहे ते टाकून द्यायचं नाही आहे, हे असंच स्टोअर करून ठेवायचं. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी, आल्याचा थोडासा रस आणि थोडंसं मीठ हवं असेल तर असं टाकून आपण आवळा सरबत बनवून पिऊ शकतो. तर त्याच्यासाठी हे जे पाणी आहे ते टाकून नाही द्यायचं आहे, असंच बॉटलमध्ये भरून ठेवून द्यायचं आहे. तर या पद्धतीने बघा हे मी गाळून घेते आहे. थोडा वेळ असंच गाळत ठेवेन म्हणजे यातलं पाणी पूर्ण निघून जाईल. आणि गाळून झाल्यानंतर आपण हे जे कँडी जी आहे ती तयार करण्यासाठी पहिल्यांदा उन्हामध्ये वाळत घालणार आहोत. आता एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की हे जेव्हा आपण उन्हामध्ये वाळत घालणार कँडी त्यावेळी नुसती उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये वळवायची नाही आहेत, कारण आपल्याला ती थोडी सॉफ्ट हवी आहेत. जर आपण आवळा सुपारी वगैरे बनवत असू तर तो आवळा पूर्ण सुकवावा लागतो, कडक करावा लागतो. तर इथे कँडी जी आहे ती थोडीशी सॉफ्ट असली पाहिजे. तर त्यासाठी काय करायचं आहे, उन्हामध्ये जर वाळवणार असाल तर उन्हामध्ये वाळवायला हरकत नाही, पण त्याच्यावरती एक कपडा किंवा पातळ पंचाचं कापड घालायचं. तर मी बघा इथे उन्हामध्ये ठेवलं आहे आणि त्याच्यावर हा पातळ कपडा घालून ठेवला आहे, म्हणजे काय होईल, एकदम कडक अशा पद्धतीने ही सुकणार नाही, थोडेसे सॉफ्ट राहतील आतून आवळे. या पद्धतीने एक दिवस उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये सुकवल्यानंतर हे टेक्स्चर आलेलं आहे बघा. आता मी काय करते बघा, जे पाणी आपण गाळून घेतलेलं होतं काल त्याच पाण्यामध्ये पुन्हा एकदा हे आवळे जे आहेत ते मी डीप करणार आहे. फक्त एकदा पाण्यामध्ये घालणार, काही वेळ ठेवणार आहे आणि गाळून घेणार आहे. पूर्ण रात्रीसाठी किंवा जास्त वेळ ठेवणार नाही आहे, फक्त एकदा ह्याच्यातून ते डीप करून असे घ्यायचे आहेत आणि गाळून घ्यायचे आहेत. हे मी का करते तर अजून थोडासा त्याला सॉफ्टनेस यावा याच्यासाठी एक पुन्हा एकदा हे मी काय केलेले आहेत, पाण्यामध्ये भिजवून घेतले. आता परत एकदा मी तसंच हे गाळून घेईन आणि पूर्ण गळून झाल्यानंतर हे पुन्हा एकदा उन्हामध्ये वाळत घालणार. आता वाळत घाल घालत असताना बघा मी ह्याच्यावर कापड घालणार नाही आहे, कारण आपल्याला ह्याच्यावरचा जो आता आत्ताचा जो लेअर आहे तो सुकवायचा आहे. त्याच्यामुळे एक ते दोन दिवस, दोन उन्हं मी अशा प्रकारे हे सुकवून घेणार आहे. तर या पद्धतीने बघा आपली कँडी ऑलमोस्ट तयार आहे. फायनल त्याला टच देते आहे मी जो आहे पिठी साखरेचा, कारण कँडी गोड आहेच पण त्याच्यामध्ये चिकटपणा जो आहे तो जाणवू नये याच्यासाठी मी ह्याला पिठी साखरेमध्ये असं घोळवून घेते आणि मस्तपैकी आपली आवळा कँडी तयार आहे. जशी बाजारात मिळते किंबहुना त्याहूनही अतिशय चांगल्या चवीची कँडी आपण घरी बनवू शकतो या पद्धतीने. तर म्हणजे आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कँडी नक्की घरी करून पहा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी पाहत राहा पूर्णब्रह्म. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये आवळ्याच्या दुसऱ्या रेसिपीसह.